व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय अण्णा, काका आणि सर्वच मान्यवर व समोर बसलेले माझे सभासद बंधू व पत्रकार मित्रांनो, माळेगाव कारखान्याचं इलेक्शन लागलं आणि इलेक्शन लागल्यानंतर जर आपण पाठीमागचा जर हा बॅनर बघितला आणि या बॅनरवरचे जर फोटो बघितले तर आपल्या एक गोष्ट लक्षात येईल की अण्णांची आणि काकांची पारख काय आहे. अतिशय सामान्य कुटुंबातले उमेदवार अण्णांनी काकांनी निवडले. तसं बघायला गेलं तर माझ्या गटातून जे उमेदवार उभे होते म्हणजे आमचे रणजित भैया नेव्हीमध्ये काम करणारे होते, नेव्हीमध्ये काम करतायत ते, परंतु मनामध्ये कुठंतरी आपल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी लढलं पाहिजे म्हणून ते इलेक्शनमध्ये उतरले. परत दुसरे उमेदवार होते सत्यजित भैया जगताप, 100 एकराचा बागायतदार आहे माणूस. म्हणजे सांगायचा मुद्दा काय की इतक्या सामान्य कुटुंबातले कौतुक करायचं झालं तर भालू काकांचं कौतुक करायला पाहिजे आपल्याला. इतक्या मोठ्या शक्तीसमोर त्यांनी टक्कर दिली. सगळे सामान्य कुटुंबातले लोक आहेत, न ह्यांचा कुठला कॉन्ट्रॅक्टचा व्यवसाय आहे, न कुठं भंगाराचा व्यवसाय आहे, न कुठं इन्शुरन्सचा व्यवसाय आहे, न कुठं शोरूम आहे, न कुठं काय आहे, फक्त शेतीचा व्यवसाय आहे. आणि ही जी आपल्या वाडवडिलांनी उभा केलेली एक संस्था आहे ती संस्था टिकली पाहिजे आणि सभासदांना अधिकचे एक दोन पैसे मिळाले पाहिजेत, एवढंच उद्दिष्ट मनामध्ये ठेवून अण्णांनी आणि काकांनी आम्हाला उमेदवारी देताना सुद्धा कारखान्याची जी अवस्था त्यावेळेस होती ती अवस्था सगळी आम्हाला सांगितली आणि ह्या अवस्थेतून कारखाना आपल्याला बाहेर काढायचा आहे आणि तुम्हाला उभा राहावं लागेल, आणि आम्ही त्यांच्या बरोबर तेवढ्याच ताकदीने उभा राहण्याचा प्रयत्न केला. ज्ञानेश्वरांच्या खूप चांगल्या ओव्या आहेत, अभंग लिहून ठेवलेला आहे. इवलेसे रोप लाविले द्वारी, तयाचा वेलू गेला गगनावरी, मोगरा फुलला मोगरा फुलला, फुले वेचिता बहरू कलियासी आला. हे जी वाडवडिलांनी आपल्या संस्था उभा केली, खऱ्या अर्थाने जर ती संस्था मोठी करायची कोणी प्रयत्न केला असेल तर ते आदरणीय अण्णा आहेत. आपण पाहायला गेलं त्यांच्या काळामध्ये दोनदा एक्सपान्शन झालं, को जनरेशन त्यांच्या काळामध्ये झालं, शिक्षण संस्था त्यांच्या काळामध्ये उभा झाली.
गोडवान त्यांच्या काळामध्ये उभा झालं. अन्य कितीतरी अशा गोष्टी ज्या कारखान्याच्या आणि सभासदाच्या हिताच्या असतील ते आदरणीय अण्णांच्या नेतृत्वाखाली आपण सगळ्या सभासदांच्या करता उभा करण्याचं काम जे खऱ्या अर्थाने जे कोणी केलं असेल तर ते आदरणीय अण्णांनी केलेलं आहे. आणि म्हणून आपण आज या निमित्ताने अण्णांचे खरंच म्हणजे काय आभार व्यक्त करू. दुसरी गोष्ट, आजची जी ही आज आभार सभा जी आपण ठेवलेली आहे, खऱ्या अर्थाने म्हणजे मी व्यक्तिशः मी सभासदांचे आभारच मानणार नाही, कारण की आभार हे परक्यांचे मानले जातात. मला जे इतकं मतदान लोकांनी केलेलं आहे तर मी लोकांच्या या सभासद बांधवांच्या ऋणात राहणं व्यक्त म्हणजे पसंत करेन, कारण की इतकं भरभरून प्रेम या सभासदांनी आमच्यावरती केलेलं आहे की म्हणजे हे कधी न विसरण्यासारखं आहे. अण्णा सांगायचं झालं तर म्हणजे पडलो आम्ही, म्हणजे पडून सुद्धा इतकी म्हणजे निवडून येण्यापेक्षा सुद्धा पडून इतकी जबाबदारी तुम्ही आमच्यावरती टाकलेली आहे की आता आम्ही ह्याच्यातून काही झालं तरी या अग्निकुंडातून बाहेर निघेल का नाही अशी आम्हाला आता म्हणजे शक्य नाही ते. खरंच मी अण्णांना या निमित्ताने माझी विनंती करतो की अण्णा, तुम्ही आज वयाचे 85 वर्ष गाठलेले आहे आणि बराचसा काळ तुम्ही या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये आणि कारखान्याच्या हितासाठी आपण घालवलेला आहात. तर अण्णा, माझी अशी तुम्हाला विनंती आहे की जे काही तुम्ही आजपर्यंत तुमच्या आयुष्यामध्ये जगला, ज्या काही तुम्ही गोष्टी कारखान्यासाठी केल्या, सभासदांसाठी केल्या, तर या आपण लेखणीतून, तुमच्या आत्मचरित्रातून, पुस्तकातून ती आमच्या समोर यावे. या निमित्ताने मी आपला अण्णा तुम्हाला विनंती करतो, जेणेकरून पुढच्या पिढीला सुद्धा अण्णा काय होते हे समजतील. निवडणुकीवरती काय जास्ती, राजकारणावरती आणि निवडणुकीवरती मी काय जास्ती बोलणार नाही, कारण की प्रचार संपलेला आहे, सगळ्या गोष्टी लोकांना समजलेल्या आहेत, निवडणूक देखील संपलेली आहे, निकाल देखील लागलेला आहे. परंतु ज्या काही पद्धतीने जी निवडणूक झाली ती लोकशाहीला धरून झाली का नाही याचा देखील आपण जनतेने विचार करायला पाहिजे. पहिल्याच सभेमध्ये त्यांनी काय म्हटले की मी साम, दंड, भेद सगळ्याचा वापर करीन आणि मी निवडणूक जिंकून येईल. परंतु ते म्हटले नाहीत मी सभासदांचं प्रेम जिंकेन, सभासदांचा विश्वास जिंकेन आणि मग मी निवडणूक जिंकून येईल. त्यांनी सगळ्याचा बळाचा वापर केला, सगळ्या गोष्टींचा वापर केला, परंतु आम्ही देखील लोकशाही मानणारी माणसं आहे. जो काही कौल आम्हाला सभासदांनी दिलाय हा मोठ्या मनाने आम्ही मान्य करणारी माणसं आहोत. परंतु ज्या अहंकार रूपी ते बोलले त्यांना मला फक्त एवढंच सांगायचं आहे की हातों की लकीरें कभी झूठ नहीं बोलती, हाथों की लकीरें कभी झूठ नहीं बोलती, लेकिन उन लकीरों पर इतना भी गुरूर मत करना, क्योंकि किस्मत उनकी भी होती है जिनके पास हाथ नहीं होते. म्हणजे बोलावं एवढं थोडंच आहे. म्हणजे अण्णा, मी खऱ्या अर्थाने म्हणजे आम्हाला जी उमेदवारी दिली अण्णांनी, काकांनी, मी खरंच त्यांचा इतका ऋणी राहील की म्हणजे त्याला शब्द नाही. आणि त्याच ह्याच्यामध्ये मी अण्णा तुमची माफी पण मागतो की तुम्ही जो विश्वास आम्हाला ठेवून जी उमेदवारी दिली ते लढण्याकरता म्हणजे आम्ही पैशासमोर पूर्ण हरलो, एवढंच आम्ही म्हणूया की फक्त आणि फक्त आमच्याकडे पैसे नव्हते म्हणून आम्ही हरलो. आणि अण्णा खरंच आम्हाला म्हणजे खरंच मोठ्या ह्याने आम्ही तुमची माफी मागतो की आम्ही या लढाईमध्ये तुम्ही जी खिंड लढवत होता ते लढाईमध्ये आम्ही कुठेतरी कमी पडलो आणि हरलो. परंतु जाता जाता मी एवढंच सांगेन शेवटी, विझलो आज जरी मी, विझलो आज जरी मी, हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी, अडवू शकेल मला अजून अशी भिंत नाही, अजून अशी भिंत नाही. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.